Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल बाराशेहून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे तासगाव येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, तासगाव. संपर्क आपल्या स्क्रीनवर. देवदर्शनासाठी निघालेल्या एस टी बसचा आणि कंटेनरचा भीषण अपघात झालाय. तासगाव तालुक्यातील योगेवाडी नजीक विजापूर गुहागर मार्गावर दोन्ही वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. या भीषण अपघातात एस टी बस चालकासह सुमारे पंधरा प्रवासी जखमी झालेत. कवठे महांकाळ येथून देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या एस टी बसचा हा भीषण अपघात झालाय. या अपघातातील जखमी प्रवासी हे कवठे महांकाळ तालुक्यातील जाखापूर येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. कवठे महांकाळ येथून देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या एस टी बसचा आणि मालवाहतूक कंटेनरची तासगाव तालुक्यातील योगेवाडी नजीक विजापूर गुहागर मार्गावरील कोड्याच्या माळावर समोरासमोर भीषण धडक झाली. या भीषण अपघातात एस टी बस चालकासह सुमारे पंधरा प्रवासी जखमी झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आज मंगळवार एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी सातच्या सुमारास कवठे महांकाळ आगारातून गणपतीपुळे आणि अन्य देवदर्शनासाठी दोन एस टी बस तासगावच्या दिशेने रवाना झाल्या. या दोन्ही एस टी बसेस सकाळी आठच्या सुमारास तासगाव तालुक्यातील योगेवाडी नजीक महामार्गावरून येत असताना दोन बसेसपैकी एक एस टी बस योगेवाडीच्या दिशेने पुढे निघून गेली, तर पाठीमागे असणारी एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल एक्केचाळीस चोपन्न आणि मालवाहतूक कंटेनर क्रमांक एम एच बारा यू एम नव्याण्णव एक्कावन्न यांच्यात समोरासमोर भीषण धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की या धडकेत एस टी बससह कंटेनरचे देखील मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात एस टी बस चालकासह सुमारे पंधरा प्रवासी जखमी झाले आहेत. यापैकी एस टी बसचे चालक गोरख तुकाराम पाटील यांच्यासह आठ प्रवासी गंभीर जखमी झाल्याने त्यांना तासगाव आणि सांगली येथील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर या अपघातातील अन्य प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांना तासगाव येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच तासगाव पोलिसांसह तासगाव एस टी आगाराचे व्यवस्थापक बालाजी गायकवाड, स्थानक प्रमुख संजय माने, विक्रम पाटील यांच्यासह तासगाव व कवठेमहांकाळ आगारातील वर्कशॉप कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली.
Geo Marathi, ते धडक ते धडक.